उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन एका अर्थाने मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणाने नाम निराळे होण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्यक्षात या खून प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा उजवा हात होता, हे आता पाळण्यातील मुलालाही माहीत झाले आहे. त्यामुळे दगडाखाली अडकलेले हात काढण्याचा जर धनंजय मुंडे यांचा प्रयत्न असेल तर तो दगडच आता अंगावर पडण्याची भीती निर्माण झाली आहे. आज ना उद्या धनंजय मुंडे यांच्यावर हे गडांतर येणार हे वेगळे सांगायला नको. नमस्कार, मी संजय पटणी, आपण पाहतात Mahaenews to the point. एखाद्या व्यक्तीला पाठीशी घातले जात असेल तर इंद्राय स्वाहा तक्षकाय स्वाहा म्हणून त्याच्याकडे पाहिले जात असते. याचाच अर्थ ज्या गुन्हेगाराला पाठीशी घातले जाते तो जाळ्यात अडकतो आणि जो पाठीशी घालतो त्याचा बाजारही उठतो. वाल्मिक कराड तर या प्रकरणात अडकला आहेच. नैतिक आणि अनैतिक राजीनामा या विषयावर सत्ताधारी तसेच विरोधक दोन्ही पक्षाचे नेते जोरदार एकमेकांवर हल्लाबोल करत आहेत. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडची गुंड गँग नैतिकतेच्या मोजमापात बसत नाही हे नक्की झाले आहे. आता मंत्रिद्वय म्हणजे माणिकराव कोकाटे आणि जयकुमार गोरे यांच्या नीतिमत्तेवर, वर्तणुकीवर उहापोह होणार आहे. कोकाटे यांना न्यायालयाने दिलासा दिला असला तरी हे महाशय निर्दोष मुक्त नाहीत. त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली आहे. याचा अर्थ ते दोषी आहेतच, मात्र त्याविरोधात अपील करण्याची संधी त्यांना मिळाली आहे. हे सर्व प्रकार पाहता आणि सुनावलेली शिक्षा विचारात घेता कोकाटे यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. मुख्यमंत्री कोट्यातून सदनिका मिळवण्यासाठी जी लबाडी, कागदपत्रात खोटेपणा आणि नियतीत चोरटेपणा कोकाटे यांनी दाखवला होता तो न्यायालयाने, प्रशासनाने त्यांनाच उघड करून दाखवला आहे. मुळात हा खटला तब्बल सत्तावीस वर्ष सुरू होता. दिरांगाईला मिळालेले न्याय हा अन्यायच असतो. ज्यांनी त्यांच्या विरोधात खटला लढला त्यांना हा मिळालेला न्याय पूर्वीच मिळायला हवा होता आणि जर तो मिळाला असता तर कोकाटे आज कदाचित राजकारणात दिसले नसते अथवा योग्य पद्धतीने वागताना दिसले असते. मात्र न्यायालयाचा निकाल देण्याच्या दिरंगाईने ही मंडळी आज थेट विधिमंडळात कायदे करताना दिसतात, सरकारी यंत्रणा वापरताना दिसतात. याला नैतिकता म्हणतात का? आता पुन्हा विषय येतो तो नैतिकतेचा. कोकाटे यांनी जनलज्जेस्तव राजीनामा देणे आणि निकाल लागेपर्यंत आमदार म्हणून कामकाज न पाहणे अपेक्षित आहे. तांत्रिक बाबींवर खेळ करत नामदारकी टिकवणे ही नैतिकता नाही. तसेच जी मंडळी कोकाटे आणि गोरे यांना नीतिमत्तेचे धडे देतात त्यांनीही आत्मपरीक्षण करणे आवश्यक आहे. ते देखील नैतिकतेच्या कसोटीवर उत्तीर्ण होत नाहीत. गोरे यांच्यावर उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी आगपाखड केली, महिलेचा विनयभंग केला असे सांगितले.
गोरे यांच्या बाबतीत न्यायालयाने या खटल्यावर निकाल दिला आहे. गोरे निर्दोष आहेत असा निकाल दिला आहे असे गोरे यांचे सांगणे आहे. जर त्यांनी गैरवर्तन केले असेल आणि पीडितेला न्याय मिळाला असे वाटत नसेल तर त्यांना पुढील न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे. तरी अशा परिस्थितीत नामदारकी भूषवणे त्याला नैतिकता म्हणतात का? संजय राऊत दूरध्वनीवरून एका महिलेला ज्या शिवराळ भाषेत बोलतात त्याला नैतिकता म्हणतात का? कंगना राणावत यांना उखाड लिया म्हणत त्यांचे घर उद्ध्वस्त करतात याला नैतिकता म्हणतात का? न्यायालयाने याबाबतचा निकाल राणावत यांच्या बाजूने दिला, त्या लोकसभेत निवडून आल्या. राऊत मागच्या दाराने. ज्यांना गद्दार म्हणतात त्यांच्या मतावर निवडून गेलेत, याला नैतिकता म्हणतात का? मुंडेंच्या ऐवजी छगन भुजबळ मंत्री होणार असे पसरवले जाते. भुजबळ ही जामिनावर आहेत, मोठ्या घोटाळ्याचे आरोपी आहेत, तरी त्यांना मंत्रिपद द्यायचे त्याला नैतिकता म्हणतात की करमुसे यांना घरी उचलून आणतात, मनसोक्त बडवतात, त्यांच्यावर गुन्हा नोंदवतो, ते जितेंद्र आव्हाड कायदा सुव्यवस्थेच्या बाजूने गळा काढतात याला नैतिकता म्हणतात? नवाब मलिक आरोग्याचे कारण देऊन तुरुंगातून बाहेर पडतात आणि निवडणूक लढवतात, प्रचार सभा घेतात, त्याला नैतिकता म्हणतात का? अशा अनेक नैतिकतेचे नमुने विधानसभा आणि विधान परिषदेत आहेत, त्यांच्या वर्तनाला त्याला नैतिकता म्हणतात का? एकूण सध्याचे चित्र प्रत्येकाने आपली नैतिकता प्रयागराजच्या महाकुंभमध्ये बुडवलेली आहे असेच आहे. नैतिकतेची उदाहरणे देता येतील तेवढी थोडीच आहेत. थोडक्यात काय, सध्या नैतिकतेची ऐशी तैशी म्हणत तुम्ही आम्ही ऊर बडवत बसणे एवढेच आपल्या हाती आहे. पुन्हा भेटूया टू the पॉईंटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.